तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी दीपाली आपलं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीला सुगड पूजन कसे करायचे व विडे कसे पूजायचे याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जानेवारी महिन्याची सुरुवात झाली की सर्वात पहिला मराठी सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. या दिवशी सूर्य धनुराशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो, तेव्हा मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीपासून दिवस मोठा तर रात्र लहान होत जाते. मकर संक्रांत हा भारतातील पौष महिन्यात येणारा एक शेती संबंधित सण आहे. या दिवसांमध्ये आपल्या शेतात आलेल्या धान्यांचे वाण स्त्रिया एकमेकांना देतात. या दिवशी सर्व सुवासिनी महिला सुगडांची पूजा करतात. वाटाणा, घेवडा, वाल, गाजर, गव्हाच्या ओंब्या, हरभऱ्याचे घाटे, ऊस, बोरे या गोष्टी सुगडांत भरून त्याची पूजा करतात. हा सण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान आणि दानाला फार महत्त्व आहे. या दिवशी दान केल्यामुळे साधकाला उत्तम फळ प्राप्त होते. चला तर मग sugad pujan कसं करायचं, ओवसा कसा पूजायचा, विडे कसे घ्यायचे हे पाहूया. मकर संक्रांतीला sugad pujan करण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण पाहूया. sugad pujan करण्यासाठी मी ही लाल रंगाची सुगडं घेतलेली आहेत. काही ठिकाणी काळ्या रंगाची सुगडं देखील पूजा करण्यासाठी घेतली जातात. तुमच्याकडे ज्या रंगाची सुगडं घेतली जातात ती सुगडे तुम्ही घ्या. या काळामध्ये बाजारामध्ये ही सुगडं सहज उपलब्ध असतात. सुगडं घेताना ती व्यवस्थित पाहून घ्यायची आहेत, त्याला कुठे तडा गेलेला नाही ना हे पाहून घ्यायचं आहे आणि ती खालून ताटामध्ये किंवा पाटावर अशी सपाट उठतील अशी बघून घ्यायची आहेत. हा पाच सुगडांचा एक खण असतो. घरामध्ये जेवढ्या सुवासीन महिला असतात तेवढे खण पूजेसाठी घेतले जातात आणि तुळशीचा एक खण घेतला जातो. त्याचबरोबर सुगड पूजनसाठी हा ओवसा घेतलेला आहे. या काळामध्ये आपल्या शेतामध्ये ज्या भाज्या आणि धान्य असतं ते या पूजेसाठी घेतलं जातं. यामध्ये मी हरभऱ्याचे घाटे घेतलेले आहेत, घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत, वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, गाजर घेतलेला आहे. भुईमुगाच्या शेंगा घ्यायच्या असतात, मला शेंगा मिळाल्या नाही म्हणून मी शेंगदाणे घेतलेले आहेत, ऊस घेतलेला आहे आणि गहू घेतलेले आहेत. गव्हाच्या ओंब्या आणि ज्वारीची कणसं घेतली जातात, परंतु शहरामध्ये गव्हाच्या ओंब्या उपलब्ध होत नाही. गावच्या ठिकाणी हे सर्व सहज उपलब्ध होतं, त्यामुळे मी गहू घेतलेले आहेत. बोरं देखील आपण या वंशामध्ये घेऊ शकतो. त्याचबरोबर तांदूळ घेतलेले आहेत, सफेद तीळ घेतलेले आहेत आणि तिळगुळ घेतलेला आहे. sugad pujan बरोबर काही ठिकाणी विडे देखील पूजले जातात. विडे पूजण्यासाठी मी ही विड्याची पाने घेतलेली आहेत. यालाच खाऊची पाने किंवा नागिलीची पाने असंही म्हणतात.
विड्यांवर ठेवण्यासाठी सुपाऱ्या घेतलेल्या आहेत, खारीक घेतलेले आहेत, खोबरं घेतलेलं आहे, बदाम घेतलेला आहे, हळकुंड घेतलेले आहेत, वेलच्या घेतलेल्या आहेत आणि लवंग घेतलेले आहेत. sugad pujan करताना पाटावरती गणपती बाप्पाच्या मूर्तीची देखील पूजा केली जाते. यासाठी मी गणपती बाप्पांची मूर्ती घेतलेली आहे. गणपती बाप्पांना नैवेद्य ठेवण्यासाठी गुळ खोबरं घेतलेलं आहे, तेलाचा दिवा घेतलेला आहे आणि अगरबत्ती घेतलेली आहे, हळदी कुंकू घेतलेला आहे आणि पूजेसाठी फुलं आणि दुर्वा घेतलेले आहेत. सुगडांची पूजा करण्यासाठी मी या ठिकाणी एक पाट घेतलेला आहे आणि पाटावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. सर्वप्रथम पाटावरती दिवा लावून घ्यायचा आहे. पाटावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावरती तेलाचा दिवा ठेवायचा आहे. दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्याला हळद कुंकू आणि अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. फूल वाहून घ्यायचं आहे. आता पाटावरती गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करून घ्यायची आहे. पाटावरती विड्याची दोन जोड पाने ठेवायची आहे. यावरती थोडे तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावरती गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे जर गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीची पूजा केली तरी चालेल. आता मूर्तीला हळद कुंकू आणि अक्षदा वाहून घ्यायचे आहेत. फूल वाहून घ्यायचं आहे. दुर्वा अर्पण करून घेऊया. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांच्या मूर्तीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवून घेऊया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता पाटावरती पाच ठिकाणी तांदळाच्या राशी लावून घ्यायच्या आहेत. यावरती आपल्याला सुगडांची पूजा करायची आहे. तांदूळ हाताने असे सपाट करून घ्यायचे आहेत, म्हणजे यावरती सुगडं चांगली बसतील. आता सुगडांना हळदी कुंकवाची पाच पाच बोटे ओढून घ्यायचे आहेत. काही ठिकाणी या सुगडांना फक्त वरतीच हळदी कुंकू लावलं जातं, तर काही ठिकाणी या सुगडांना गळ्याला अशा लाल पिवळ्या रंगाच्या धाग्याने किंवा सफेद धाग्याने सुतवलं जातं, म्हणजे असे पाच वेढे गळ्याभोवती बांधले जातात. पण आमच्याकडे असं केलं जात नाही, म्हणून मी याला धागा बांधणार नाही. आता सुगडांना खालून वरच्या दिशेने असे कुंकवाचे पाच पाच बोटं ओढून घ्यायचे आहेत.
आता हळदीची पाच बोटे ओढून घेऊया. या प्रकारे खालून वरच्या दिशेने हळदीची देखील बोटं ओढून घ्यायची आहेत. आता हे सुगड तांदळाच्या राशीवर ठेवायचं आहे. या प्रकारे मी सर्व सुगडांना हळद कुंकाची बोटे ओढून घेतलेली आहे आणि ही सुगडं तांदळाच्या राशींवर ठेवलेली आहे. बाजारामधून सुगडं विकत आणल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, नंतर सुकवून घ्यायचे आहेत आणि पूजेसाठी वापरायचे आहेत. आता आपण घेतलेला ओसा सुगडांमध्ये ठेवून घ्यायचा आहे. सुगडांबरोबर ही एक पंती घेतली होती, त्या पंतीमध्ये सफेद तीळ घेतलेले आहेत आणि त्यामध्ये कुंकू मिक्स केलेला आहे. आता सगळ्यात आधी सुगडांमध्ये हे तीळ घालून घ्यायचे आहेत. यानंतर वाटाण्याच्या शेंगा ठेवायच्या आहेत, घेवड्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा ठेवायच्या आहेत, गाजर ठेवून घ्यायचा आहे, ऊस ठेवून घ्यायचा आहे, हरभऱ्याचे घाटे ठेवायचे आहेत, शेंगदाणे ठेवून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर गहू ठेवायचे आहेत. तुम्हाला जर गव्हाच्या ओंब्या मिळाल्या तर त्या ठेवायच्या आहेत. ज्वारीची कणसं देखील ठेवायची आहेत. थोडे थोडे तिळगुळ देखील यामध्ये ठेवायचे आहेत.
तुम्ही जर तिळाचे लाडू बनवले असतील तर ते देखील तुम्ही सुगडांमध्ये ठेवू शकता. आता सुगडांना हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे, अक्षदा वाहून घ्यायच्या आहे, एक एक फूल वाहून घ्यायचं आहे. या प्रकारे सुगडांची पूजा झालेली आहे. आता आपण विडे ठेवून घेऊया. वेगवेगळ्या ठिकाणी sugad pujan वेगवेगळ्या पद्धतीने केलं जातं. ताटामध्ये हा उरलेला ओवसा आहे तो एका प्लेटमध्ये तुळशीमध्ये ठेवायचा आहे, देवांना देखील ठेवायचा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी हा ओवसा सुवासिनी महिला एकमेकींना वाण म्हणून देतात. हे वाण देताना सीतेचा ओवसा, रामाचा ओवसा, जन्मोजन्मी ओवसा असं म्हणतात. मकर संक्रांतीच्या दिवशी ओवसाही पूजला जातो आणि विडे देखील पूजले जातात. तर हे विडे पाचचा विडा आणि पंचवीसचा विडा असे विडे असतात. पाचचा विडा म्हणजे या पानांवर सर्व वस्तू एक एक ठेवल्या जातात आणि पंचवीसचा विडा म्हणजे या सर्व वस्तू पाच पाच ठेवल्या जातात. आता पाटावरती विडे पूजून घ्यायचे आहेत. पाटावरती ही विड्याची अशी दोन दोन जोड पानं ठेवायची आहेत. आपण पाचचा विडा पूजणार आहोत, त्यासाठी आपल्याला पाच ठिकाणी ही विड्याची पाने ठेवायची आहेत आणि हा एक सर्व देवांचा विडा ठेवायचा आहे. आता या पानांवर एक एक सुपारी ठेवायची आहे, हळकुंड ठेवायचं आहे, खारीक ठेवायची आहे, खोबरं ठेवून घ्यायचं आहे, बदाम ठेवून घ्यायचे आहेत, त्याचबरोबर विड्यांवर एक एक वेलची ठेवायची आहे. एक एक लवंग ठेवायचे आहे. सर्व विड्यांना हळद कुंकू वाहून पूजा करून घ्यायची आहे. एक एक फूल वाहून घ्यायचं आहे. नवीन लग्न झाल्यानंतर आपण जो वौसा पूजतो तोच वौसा आपण नेहमी पूजायचा असतो. आता एका वाटीमध्ये तिळगुळ भरून ती वाटी पाटावरती ठेवायची आहे आणि या पंतीमध्ये तीळ ठेवलेले आहेत, ती पंती देखील पाटावरती ठेवायची आहे. मकर संक्रांतीला जर पुरणपोळी बनवली असेल तर पुरणपोळीचा नैवेद्य सुगडांना ठेवायचा आहे. अगरबत्ती लावून सुगडांना ओवाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली सुगडांची पूजा आणि विड्यांची पूजा झालेली आहे. या प्रकारे मी पाटाभोवती छानशी रांगोळी काढून घेतलेली आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण कोणकोणती कामे करायची आहेत तर मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून तिळाच्या पाण्याने आंघोळ करायची आहे. म्हणजेच आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ व गंगाजळ टाकायचे आहे आणि या पाण्याने आपण आंघोळ करायचे आहे. असं केल्याने आपल्याला सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते आणि आपल्या कुंडलीतील गृहदोष दूर होतात. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाला अर्घ अर्पण करण्याला फार महत्त्व आहे. या दिवशी तांब्याच्या भांड्यात पाणी घ्यायचे आहे आणि त्यामध्ये काळे तीळ, गूळ, लाल फुले व अक्षता टाकून ओम सूर्याय नमः असा मंत्र म्हणत सूर्याला अर्घ अर्पण करायचा आहे. या दिवशी गरिबांना दान करायचे आहे. या दिवशी गरिबांना दान केल्यामुळे आपल्याला शुभफल प्राप्त होते. तर अशा प्रकारे मी या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीविषयी सर्व माहिती दिलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळी व नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.